नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे नरंदेमधून. हातकणंगले तालुक्यातील नरंदे इथल्या ग्रामपंचायत उपसरपंचपदी नितीन जयसिंग कदम याची बिनविरोध निवड करण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच पूजा कुरणे ह्या होत्या. गटांतर्गत ठरल्याप्रमाणे उपसरपंच संदीप भंडारी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. निवडीसाठी गटनेते शरद साखर कारखाना संचालक अभिजित भंडारी, माजी सरपंच रवींद्र अनुसे, अमित भंडारी, उद्योजक सुनील भोसले, राजेंद्र खोत यांचे सहकार्य लाभले. यावेळी विद्यानंद पाटील, ग्रामपंचायत सदस्य रुपाली अनुसे, रेखाताई पाटील, कविता भंडारी, संगीता खोत, मयुरी भोरे, ॲडव्होकेट विद्याराणी कदम, संगीता कदम, उद्योजक दादा शिखरे, अमोल पल्लखे आदी उपस्थित होते. आभार ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत जाधव यांनी मानले.